परभणीत आज सर्वपक्षीय नेत्यांचा नागरिकांचा एक मोर्चा निघतोय त्या मसाजोग प्रकरणामध्ये या प्रकरणाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांना वाटतं की आपल्याला या प्रकरणाला पूर्ण छडा लागला पाहिजे ज्या यात जे जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा ही कठोर शिक्षा झाली पाहिजे म्हणून हा त्यांचा असलेला उद्रेक आहे आणि सरकार सुद्धा त्याच दृष्टिकोनातून तपास करते जोही याच्यात आरोपी असेल त्याला सरकार सोडणार नाही असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्या गतीनं त्या दिशेने तो तपास चालू आहे पहिल्यांदाच असं होतं की एखाद्या प्रकरणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा या काम करतायत म्हणून मला वाटतं या नागरिकांच्या ज्या भावना आहेत त्या त्याचा सुद्धा एक वेगळा विचार सरकार निश्चित कर करेल आणि आरोपींना फासाच्या शिक्षा म्हणजे फासा फाशाच्या शिक्षा होईपर्यंत थांबणार नाही असं एकंदर तपासाचा वेग चालू आहे या प्रकरणाहून सुरेश दास आमदार तुमचे म्हणतायत की देशमुख हत्येचे आज जे पकडलेले आरोप आहेत आतापर्यंत जे पकडलेले आरोप आहेत हे केवळ प्यादे आहेत ते बघा प्यादे आहेत वजीर आहेत राजा आहे यावर आता भाष्य करण्यापेक्षा यंत्रणेला त्यांचा तपास करू द्या रोजचा जो रिपोर्ट यंत्रणेकडे येतोय किंवा त्या तपासामध्ये जे जे निष्पन्न होतय त्यावर यंत्रणा पूर्णपणे आपली तपासाचा दिशा ठरवते पण मला वाटतं तपास यंत्रणेमध्ये जास्त इंटरफेअर करणं योग्य नाही संदीप चे सागरांचा असा दावा आहे की वाल्मीकरण हाच मास्टर माइंड आहे आणि मंत्री धनंजय मुंडे असल्यामुळे त्याला संरक्षण मिळते कोण मास्टर माइंड आहे काय आहे याला तपास करू एखाद्याचं नाव घेऊन आपण डायरेक्ट त्याला फासावर चढू शकत नाही काही कायदेशीर प्रोसिजर असतात तपासाचं काहीतरी वेगळी दिशा असते ते सगळं एव्हिडन्स जमा करावं लागतात त्या एव्हिडन्स कोर्टासमोर जावं लागतात त्यानंतर कोर्ट सुद्धा त्या एव्हिडन्स पाहूनच शिक्षा देते तातडीने कुणावर कारवाई होत नसते परंतु तपासाच्या याच्यामध्ये आपल्याकडून मला वाटतं आता राजकीय सर्वच पुढारी कोणत्याही पक्षाचे असो हा तपासामध्ये आता आपण कोणीही अडथळा आणू नये तपास यंत्रणा जर काही चुकत असेल किंवा आपल्याला वाटत असेल की काही कर केलं पाहिजे तर त्यांनी जे तपास यंत्रणाचे प्रमुख असेल त्यांना भेटून त्याला त्याबद्दलची माहिती जरूर दिली पाहिजे मी विरोध करावा असं विरोधाला विरोध करावा असं नाही परंतु जाहीरपणे बोलून त्याच्याबद्दलचा डिस्टर्बन्स जे आहे तपास यंत्रणा देतात ते येऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे असा प्रश्न उपस्थित होतोय की या प्रकरणातले सगळेच आरोपी पुण्यातच सापडत आहेत काही राजकीय वरद आहे का पुण्याच तो तपासामध्ये येईल ना आणि जेव्हा मुख्यमंत्र्यांनी एकदा स्पष्टपणे सांगितलंय एक की मी तो कोणी असेल कोणाचा जरी त्याचा इंटरफेअर आढळला तर त्याला माफ केलं जाणार नाही एवढी स्पष्ट भूमिका जेव्हा मुख्यमंत्री घेतात त्या टायमाला त्याच्यावर शंका उपस्थित करण्याचं काहीच कारण नाही सत्ताधाऱ्यांवर विजय वट्टीवार यांनी गंभीर आरोप केला आहे कराडांना संपवून या ठिकाणी कोणा नष्ट करण्याचा प्रयत्न सत्ताधारी आहेत असा गंभीर आरोप आहे आणि एक एक जे आरोपी बाहेर येतात त्यांना संपवण्याचा कट आहे आता कराड पकडला गेला त्याची कस्टडी चालू आहे ती त्यांना चांगली वाटत नाही त्याला संपवण्याचा प्रयत्न करतायत मानतायत मग आता त्याला काय आता कुठं काय केलंय काय पाहिजे ते त्याच्या सूचना मार्गदर्शन त्यांनी केलं पाहिजे त्यांना कुठं आणखी फायवस्टारमुळे ठेवलं पाहिजे त्यांना कुठं आणखीन त्यांच्या बडदास्त ठेवली पाहिजे ते सांगा यंत्रणा काही करायच्या अगोदरच त्याला एवढं प्रोटेक्ट करण्याचं कारण पण काय एका अर्थाने त्याला ते प्रोटेक्ट करतायत आणि त्याच्यावर आरोप नाही करत तर त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात असं माझा आरोप आहे एक प्रामुख्यानं पाहिलं तर जो महत्वाचा मुद्दा आहे आता संजय राऊत सुद्धा म्हणतात की हा जो मुद्दा आहे तपास आहे तपास त्यांना काम करू बोललेलं उचितच ठरेल त्यांची आता ही भूमिका पाहायला मिळते तुम्हाला काय पण भूमिका दाखवतात का संजय राऊत आता सर्वच भूमिका सहकार्याचे दाखवणार आहेत मधल्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यावर लोकांनी जो काही औषधोपचार केलेला आहे ज्यांच्यामुळं त्यांची प्रकृती आता ठणठणीत झालेली आहे आणि आता काय बोलावं हे त्यांना आता कळायला लागलेलं आहे म्हणून जनतेचा औषध कसा असतो किंवा जनतेचा ठोका कसा असतो आता त्यांना कळून चुकलंय म्हणून त्याची ही नर्मची भूमिका त्याचं आम्ही स्वागत करतो संजय राऊत असं म्हणाले की देवेंद्र फडणवीस हे चुकीच्या लोकांनी वेळलेले होते <laughs> म्हणून तुम्ही त्यांना टळबुज्या म्हणत होते तू राष्ट्रनेता मी राहील तुम्ही म्हणत तुम्हीच म्हणत होते ना त्याच्याबद्दलचे अत्यंत खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या लोकांमध्ये झालेला हा परिणाम हे वेगळा ट्रॅकवर जाण्याचे ह्यांचे संकेत दिसत आहेत चुकीच्या लोकांबरोबर होते का चांगल्या लोकांबरोबर होते लोकान हे जनता जनार्दनाने दाखवून दिलेलं आहे चुक चांगल्या लोकांबरोबर राहिल्याने काय फरक पडतो हे विधानसभेमध्ये एवढं स्पष्ट बहुमत दिलंय याचा अर्थ तुम्ही बरोबर राहा असा होतो हे यांना कळायला आणखीन तेवढं तेवढं डोकं असलं पाहिजे फडणवीसांचं कौतुक मुखपत्रातून करताना सामनातून करताना जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात का याची चर्चा सुरू झाली आहे पर्याय काय त्यांच्याकडे आता त्यांच्याकडं पर्याय काय राहिलेला आहे काँग्रेस विचारते त्यांना शरद पवार साहेब कुठे आहेत आहे त्यांना ज्यांच्या ज्यांची हे पालखी घेऊन फिरत होते कुठे गेले ते लोक म्हणून या लोकांनी त्यांना सोडून दिलेलं आहे आणि आता यांच्याकडे अकेला लढण्याचं बळ यांच्या मनगाटामध्ये राहिलेलं नाही एकटे हे लढू शकत नाहीत पर्याय शोधता येते आणि पर्याय शोधताना हा एक त्यांना एक सॉफ्ट कॉर्नर वाटतोय की आता पाच वर्ष तर आता म्हणता येणार नाही की उद्या निवडणुका घ्या परवा निवडणुका घ्या म्हणून आता पाच वर्ष त्यांना या सिल्वर ओकची पायरी सोडून दुसऱ्या पायरीवर जाऊन बसावंच लागेल हे एकत्र दिसतय असे प्रयत्न सुरू आहे असं वाटतंय का सुरुवात झाली ना त्यांच्या तोंडातून जी घाण निघत होती त्या ठिकाणी जी काही आता प्रेमळ शब्द निघायला लागले ही त्याची सुरुवात आहे म्हणून ट्रॅक बदलण्याची सुरुवात या उभटा गटाच्या विश्वविख्यात प्रवक्त्याने सुरू केलेली आहे देशमुख प्रकरणामध्ये देशमुख परिवारला न्याय मिळावा किंवा न्याय द्यावा या मागणीपेक्षा सर्वात जास्त मागणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची केली जाते तर दुसरीकडे अजितदादांच्या ताफ्यामध्ये सुद्धा यांच्याच गाड्या फिरत होत्या असा आरोप केला जातोय एकीकडे एक गुन्हेगारी आणि दुसरीकडे मोठ्या नेत्यांचे राजीनामे कसं पाहणार तर बघा त्या मी कालही ती बातमी पाहिली अजितदादाच्या ताफ्यामध्ये ती गाडी होती म्हणजे काय झालं एकनाथ शिंदे साहेब आता इथं मुख्यमंत्री म्हणून शेकडो वेळा आले त्यांच्या गाड्यामध्ये ताफ्यामध्ये शंभर गाड्या असतील अहो ताफ्यामध्ये गाडी असली म्हणजे तो भविष्यात जर त्याने गुन्हा केला तर त्याला माफी असावी असा काही कायदा आहे का आणि त्याचं कोणी समर्थन केलं आहे का म्हणून ताफ्यात गाडी असणं त्यामुळं त्यामुळे अजितदादाची बदनामी होईल असं समजण्याचं काही कारण नाहीये मंत्र्यांचा राजीनामा मागणं हा त्यांचा अधिकार जरी असला तरी तपासामध्ये जोपर्यंत कोणी गुन्हेगार म्हणून पुढे येत नाही तोपर्यंत अशा राजीनामा घेणं किंवा न घेणं हा त्या पक्षाच्या नेत्यांचा अधिकार असतो सर शपथविधी होऊन मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन त्याच्यानंतर अधिवेशन होऊन बराच काळ लोटला खात्याचा पदभार पण स्वीकारलेले आहेत पण पालकमंत्री कधी होणार असा प्रश्न महाराष्ट्रातल्या तुमच्या सहज सगळ्या मंत्र्यांना पडलेला आहे काय शिवसेनेच्या वतीने किंवा काय म्हणणं आहे दादा विदेश दौऱ्यावर गेलेले आहेत ते मला वाटतं आज परत येणार आहेत सोमवारी किंवा मंगळवारी मॅक्झिमम सर्व जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची ही घोषित केली जाणार आहेत म्हणून तिन्ही नेत्यांनी ने एकत्रित बसून सामूहिक निर्णय घेणे ही असलेली त्यांची भूमिका दरवेळेची की कोणताही निर्णय घ्यायचा तो सामूहिकपणे घ्यायचा एकत्रितपणे घ्यायचा म्हणून एक दोन दिवस वाट ही अजितदादासाठी आहेत सोमवारी किंवा मंगळवारी महाराष्ट्रातल्या सर्व पालकमंत्र्यांशी नावंही घोषित केली जातील